Kopargaon शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अनधिकृत फ्लेक्समुळे शहराचे विद्रुपीकरण करणं होत आहे. या बलाढ्य फ्लेक्समुळे व्यापारी, नागरिक व तसेच वाहतुकीला अडथळा होत आहे. या फ्लेक्स बोर्डवर कारवाई करण्यासाठी विविध प्रसार माध्यमांनी आवाज उठवला होता. त्यावर उशिरा का होईना नगरपालिका प्रशासनाला जाग येऊन गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी शहरातील मुख्य रस्ता, बस स्थानक परिसर, गुरुद्वारा रोड, मुख्य रस्त्यावरील फ्लेक्स बोर्डवर पालिका प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला. मात्र यामध्ये नगरपालिका प्रशासनाने कारवाईमध्ये दुजाभाव केला आहे. बस स्थानक समोरील त्याचप्रमाणे गुरुद्वारा रोड येथील फ्लेक्स जसे आहे तसे आहेत. अनधिकृत फ्लेक्सवर कारवाई सुरू असताना अनेक फ्लेक्स बनवणारे व्यावसायिक देखील यावेळी कारवाई सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर सदर ठिकाणी आले होते. नंतरच पालिका प्रशासनाने त्यांची सुरू असलेली कारवाई थंड पडली. यामुळे पालिका अधिकाऱ्यांवर फ्लेक्स काढण्यावरून दबाव आहे का, असा देखील प्रश्न यामुळे उपस्थित झाला आहे. तसेच काही दिवसांपूर्वी तालुक्याचे राजकीय एकमेकांचे विरोधक असलेल्या नेत्यांमध्ये फ्लेक्समुळे झालेला संघर्ष व त्यावरून निर्माण झालेला तणाव महाराष्ट्रभर चर्चेत होता. या वादामुळे मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. आता ही वेगळी परिस्थिती नाही, तर ही पालिका अधिकारी या अनधिकृत फ्लेक्सवर कठोर कारवाई का करत नाही, यामागे काही अर्थ कारण आहे का, असा देखील सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. नव्याने रुजू झालेल्या मुख्याधिकारी या अनधिकृत फ्लेक्सला खतपाणी घालतील का, की अधिकाऱ्यांकडून कठोर कारवाई करतील, याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागून आहे. भविष्यात नक्कीच फ्लेक्स वारमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास यात नवल वाटायला नको.